Rotary Club of Nashik Inspiring Glory नवीन कार्यकारिणीचा पदग्रहण सोहळा अत्यंत उत्साहात आणि दिमाखात संपन्न झाला. या सोहळ्यात रोटेरियन डॉक्टर ललिता पाटोले यांची दुसऱ्यांदा अध्यक्षपदी निवड करण्यात आली, तर सचिवपदाची धुरा रोटेरियन लव्हिना थेवर यांच्याकडे सोपवण्यात आली. नवीन वर्षातील उपक्रमांची रूपरेषा अध्यक्ष डॉक्टर ललिता पाटोले यांनी सादर केली आणि नव्या कार्यकारिणीची अधिकृत घोषणा केली. सचिव लव्हिना थेवर यांनी गतवर्षीच्या उपक्रमांचा सविस्तर आढावा घेतला. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी डिस्ट्रिक्ट गव्हर्नर रोटेरियन ज्ञानेश्वर शेवाळे यांनी उपस्थित राहून नवीन कार्यकारिणीला शुभेच्छा दिल्या आणि मार्गदर्शन केलं. यावेळी वॉव फोरमच्या संस्थापिका अश्विनी न्याहारकर, सहाय्यक गव्हर्नर रोटेरियन राजेंद्र मामुरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. नवीन कार्यकारिणीनं समाजसेवा, महिला सबलीकरण, आरोग्य आणि शिक्षण या क्षेत्रांमध्ये प्रभावी उपक्रम राबवण्याचा संकल्प व्यक्त केला. रोटरी क्लब ऑफ नाशिक इन्स्पायरिंग ग्लोरीचं कार्य गेल्या काही वर्षांमध्ये नाशिक शहरात उल्लेखनीय ठरलं आहे. नवीन कार्यकारिणीमध्ये ललिता पाटोले अध्यक्ष, लवीना थेवर सेक्रेटरी, ज्योती केळकर treasurer, medical director doctor Sonal Mhatre, त्याचबरोबर इतर सदस्यांची निवड करण्यात आली. यावेळी सर्व सदस्य मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हॅलो नाशिककर, मी ललिता पाटोळे. मी नाशिक ब्युटी असोसिएशनची प्रेसिडेंट आहेच, पण आज मी रोटरीची पण प्रेसिडेंट झालेली आहे. रोटरी क्लब ऑफ नाशिक इन्स्पायरिंग ग्लोरीची मी प्रेसिडेंट आहे. पुढच्या 25 आणि 26मध्ये आम्ही खूप मोठे कामं करणार आहोत रोटरीच्या माध्यमातून. इन्स्पायरिंग ग्लोरी हा जो क्लब आहे, हा ओन्ली लेडीज फिमेल क्लब आहे. महाराष्ट्रात फक्त एकमेव हा लेडीज फिमेल रोटरी क्लब आहे की जिथे फक्त आणि फक्त फिमेल्सच आहेत आणि आम्ही सगळ्या एकत्र येऊन खूप मोठे मोठे स्वप्न आहेत की आम्ही रोटरीच्या माध्यमातून खूप मोठे कामं करणार, सोशल कामं करणार आहे. ज्यामध्ये आता बऱ्याच लेडीज आहे की सोशल वर्क करतात, पण ते खूप छोट्या छोट्या प्रोजेक्ट करतात, छोटे छोटे अमाऊंट्समध्ये काम करतात. पण रोटरी असा प्लॅटफॉर्म आहे की जिथे तुम्हाला खूप मोठ्या लेवलला काम करतात, कारण रोटरी पण थोडा फंड प्रोव्हाइड करते, आपला फंड असतो आणि बऱ्याचदा जे नीडी लोकांना आपण ज्यावेळेला हेल्प करायला जातो, तर आपल्याला ह्या गोष्टींचा प्रॉब्लेम येतो की आपण फंड कुठून रेस करणार. तर रोटरी हा खूप रिलायबल आणि खूपच मोठ्या लेवलला वर्क करणारा प्लॅटफॉर्म आहे. तर ज्या पण लेडीजला फिमेल रोटरी क्लब जॉईन करायचं असेल, तर नक्की आम्हाला कॉन्टॅक्ट करा आणि आपण सर्व महिला एकत्र येऊन समाजासाठी खूप मोठं काम करूया.